अफगाणिस्तान, साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया सेमीफायनलमध्ये कोण होणार क्वालिफाय आणि कसे? चॅम्पियन ट्रॉफीचे नवीन समीकरण आले समोर, तर या टीमला होणार मोठा फायदा. तर मित्रांनो, ए गटामधून तर भारत आणि न्यूझीलंड हे दोन सेमीफायनलसाठी पात्र झालेले आहेत, परंतु बी गटामध्ये अजूनही पेच आहे. तर बी गटातून साऊथ आफ्रिका जाणार का ऑस्ट्रेलिया जाणार का अफगाणिस्तान जाणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ब गटामध्ये पहिल्या स्थानावरती आहे साऊथ आफ्रिका. साऊथ आफ्रिकेचे दोन सामन्यामध्ये 3 पॉईंट आहेत, तर ऑस्ट्रेलियाचेही दोन सामन्यामध्ये 3 पॉईंट आहेत आणि अफगाणिस्तानचे दोन सामन्यामध्ये 2 पॉईंट आहेत. तर मित्रांनो, उद्या जो सामना होणार आहे ऑस्ट्रेलिया वर्सेस अफगाणिस्तान, हा सामना या चॅम्पियनशिप ट्रॉफीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असणार आहे. यामध्ये जी टीम विन होईल ती टीम चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये जाणार आहे. तर ऑस्ट्रेलिया विरुद्ध अफगाणिस्तान यामधून जी विन होईल ती टीम सेमीफायनलसाठी जाणार आहे. तर साऊथ आफ्रिका विरुद्ध इंग्लंड या दोन्ही टीमामध्ये जो सामना होणार आहे त्यामध्ये साऊथ आफ्रिकेला विजय पाहावीच लागेल. आफ्रिका विन झाली तर साऊथ आफ्रिका सेमीफायनलमध्ये जाईल. ऑस्ट्रेलिया अफगाणिस्तान जिंकले तर ऑस्ट्रेलिया आणि साऊथ आफ्रिका हे दोन संघ सेमीफायनलमध्ये जातील. आणि जर अफगाणिस्तान ऑस्ट्रेलिया विरुद्ध जिंकले, अफगाणिस्तान आणि साऊथ आफ्रिका या दोन टीमा सेमीफायनलमध्ये जातील. तर आता हा विषय होणार आहे की साऊथ आफ्रिका कोणत्या कंडिशनमध्ये बाहेर पडू शकते. तर साऊथ आफ्रिकेला इंग्लंडविरुद्ध मोठ्या फरकाने हरावे लागणार नाही. जर साऊथ आफ्रिकाची जी मोठ्या फरकाने पराभूत झाली तर साऊथ आफ्रिका देखील या चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर होऊ शकते. कारण अफगाणिस्तानने हा सामना जिंकला तर अफगाणिस्तान आणि ऑस्ट्रेलिया हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र राहतील आणि साऊथ आफ्रिका मोठ्या फरकाने पराभूत झाली तर त्यांची नेट रन रेट हे खाली येईल आणि याचा फायदा ऑस्ट्रेलियाला होईल. तर असा असणार आहे साऊथ आफ्रिका, ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तानचा सेमीफायनलचा पेच. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅम्पियन ट्रॉफीमध्ये कोणत्या टीमा सेमीफायनलमध्ये पोहोचतील आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.